नमस्ते, मी अनिता शिंदे. आपण ही लहान मुलीची मराठमोळी नऊवार साडी शिवलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही जी काही नेफापट्टी आहे ती कशी लावायची हे डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता पहा. यासाठी मी ही कमरेकडचा भाग आहे हे बरोबर मध्ये आपण मधोमध पकडलाय आणि त्याचा मध्य करून घेतलाय आणि ह्या भागापासूनच आपल्याला ह्या खुणेपासूनच नेफा हा लावून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण जेवढं आपलं कंबर आहे त्याच्यापेक्षा थोडं जास्त कापड आपण घेतलेलं आहे. ह्या प्रकारे काठापासून खालीसुद्धा आपण साडीचा भाग आपण कापून घेतलेला आहे आणि एवढंच आपल्याला नेफा बनवण्यासाठी लागणार आहे. आता जेवढा काठ आहे त्याची आपण घडी घातली आणि त्याच मापाने आपण पूर्ण साडीचा काठ हा व्यवस्थित कापून घेतलाय. त्यानंतर इथे आपण परत एकदा फोल्ड करून घेतलाय आणि आता हा आपल्याला नेफा लावायचा आहे. त्यासाठी आपण इथे नॉचेस मारला थोडंसं खुणेसाठी. आता ही पट्टी आपल्याला आतून ठेवायची आहे. ठेवताना बघा हा साडीचा भाग उलट्या बाजूने आहे आणि आपल्याला ही जी काही नेफा पट्टी आहे ती सुद्धा आपल्याला उलटी बाजू वरतून ठेवायची आहे आणि सुईची खालच्या बाजूने जाईल अशा पद्धतीने ठेवायचं आहे. हे परत एकदा व्यवस्थित बघा. आपण साडीचा हा भाग आतली बाजू घेतली आणि ही पट्टी आपण डिझाईनची बाजू आहे जर आहे ती आतून जाईल ह्या प्रकारे आपण हे शिवून घेत आहोत. हे जे काही कमरेचा भाग आहे तो पूर्ण राऊंड आपल्याला अशाच प्रकारे व्यवस्थित टीप देऊन शिवून घ्यायचा आहे. आता हे शेवटी बघा इथपर्यंत आपण आलो. त्याच्यानंतर 1 इंच आपण कापड जास्त ठेवून हे कापून घेतलं आणि इथे आपण मुडपून टीप टाकून घेतलेली आहे. हे सुद्धा आपण वरून परत एकदा टीप टाकली आणि या प्रकारे आपला नेफा पट्टी ही जोडून झालेली आहे. आता बघा हे व्यवस्थित आपण करून घ्यायचं आहे आणि काठ हा ह्या प्रकारे बाहेरून हा दिसायला हवा अशा प्रकारे आपल्याला जोडायचा आहे. आता हे जी पहिली टीप होती त्याच्या खाली थोडीशी ठेवून आपल्याला हा काठ व्यवस्थित दिसेल अशा प्रकारे टीप मारायची आहे.
ही टीप आपण व्यवस्थित मारून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला शेवटी लॉक करून घ्यायचं आहे. ही पट्टी लावून झाली. आता आपल्याला बघा वरच्या बाजूने सुद्धा एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.